Hello, नमस्कार. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही सगळे स्वस्त, मस्त आणि हॅपी असाल. तर आज आहे संडे आणि हा काही रुटीन वगैरे नाही आहे संडेचा, प्रत्येक संडेचा. काल मी ठरवलं होतं की आज कपाटावरचा जो सरफेस आहे तो क्लीन करायचा, कारण आपण सतत बाहेरची, खालची किंवा इतर ठिकाणची साफसफाई करतो लेअर, पण काय होतं, आपण वरती जिथे आपला हात वगैरे पोहोचत नाही किंवा जिथे आपलं लक्ष जात नाही तिथे आपलं दुर्लक्ष होतं. म्हणून मी काल ठरवलं होतं की आज म्हणजे संडेला पूर्ण जे कपाटावरचा सरफेस आहे तो पूर्ण साफ करायचा. तसं तर कपाट आणल्यापासून मी एकदा साफ केलं आहे आणि वरती न्यूजपेपर वगैरे टाकलेले आहेत, त्यामुळे काही डायरेक्ट ती धूळ म्हणजे कपाट ह्याच्याशी कॉन्टॅक्ट होत नाही धुळीचा, पण त्याच्यावर न्यूजपेपरवर थोडीफार धूळ साचली होती, तर मी विचार केला की तेच काढते आज. आणि पूर्ण ज्या वस्तू आहेत अनिशाच्या सायकल वगैरे त्या मी कपाटावर ठेवलेल्या आहेत, कारण खाली जागा जास्त जाते सायकल वगैरे ठेवायला, कारण तिच्याकडे 3 सायकल आहेत. मग एक तिला वापरायसाठी ठेवली आहे खाली आणि 2 आहेत त्या वरती ठेवल्या आहे. आणि असं पण आता त्या तिला छोट्या होतात, म्हणजे तिची उंची वाढल्यामुळे त्या सायकल तिला थोड्याशा कम्फर्टेबल नाही वाटत, म्हणून मग त्या वरती ठेवून दिल्या आहेत मी, ज्या की पलीकडे दिसत आहेत तुम्हाला एसीच्या खाली. आणि फ्लावर पॉट वगैरे ठेवलेत. हे जे दिसतंय तुम्हाला, जे मी वरती 2-3 म्हणजे असे फ्लावर ठेवलेत आर्टिफिशियल, तर ते मी बॉटल कापून त्याच्यामध्ये ते फिश टँकमधले जे कलरफुल दगडं असतात तर ते टाकून बिसलरीची बॉटल कापून त्याच्यामध्ये ते असा जुगाड केलेला आहे. तर ते छान दिसतं असं ते दगड असल्यामुळे कलरफुल. आणि त्यानंतर ज्या वस्तू आहेत मी ते विचार करत होते की कशा लावायच्या, मग मी सगळं अरेंज केलं, कारण ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत औषधाच्या बॉटल्स वगैरे, तर आत्ता सध्या अनिशाची तब्येत थोडीशी खराब आहे, त्यामुळे 2-3 बॉटल्स आणल्यात. जास्त करून औषध ठेवत नाही मी घरात, एकदा आणल्यानंतर छोट्या छोट्या बॉटल्स आणते औषधाच्या, आणि एकदा यूज 2 ते 3 वेळा म्हणजे जास्तीत जास्त 1 महिना ती बॉटल ठेवून द्यायची आणि नंतर मग ते फेकून द्यायचं, कारण लहान मुलांना खूप जास्त दिवसाचं औषध पाजायचं नसतं. कारण जरी एक्सपायरी डेट संपली नसली तरी पण ते आपण ज्याचं झाकण उघडल्यापासून त्याच्यामध्ये आपण खूप वेळा उघडतो, त्यामुळे मग ते जास्त वापरायचं नसतं. आता सध्या मी 2-3 बॉटल वरती काढल्यात म्हणून त्या कपाटावरच ठेवल्यात, कारण ती खाली असल्या की काढून घेते किंवा मग झाकण वगैरे तोंडात टाकायची भीती वाटते, म्हणून आम्ही ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या हाताला येईल तसं कपाटावर ठेवतो, कारण तिचा हात तिकडे वरती जात नाही. आणि आता तेच मी साफ करते, कारण खूप जास्त असं इकडं तिकडं सामान झालं होतं, छोटं मोठं कसं पण ठेवलं होतं, तर त्यासाठी मी पहिले सगळं साफ करून घेते आणि मग जिथल्या तिथे गोष्टी व्यवस्थित ठेवून देते.
ह्या सगळ्या ज्या सायकल आहेत तिला त्या पहिल्या तिचा बड्डे होता तेव्हा गिफ्टमध्ये भेटलेल्या आहेत. येलो कलरची आहे ती सायकल. आमच्या बिल्डिंगमध्ये काका राहतात, तर त्यांनी तिला गिफ्ट दिली आहे, तिचे बाबाच आहेत ते. आणि जी ब्ल्यू कलरची सायकल आहे ती आमच्या नातेवाईकापैकी कोणीतरी एक गिफ्ट दिलेली आहे. आणि ह्या ज्या सगळ्या ज्या खेळण्या दिसत आहेत तिला तिच्या त्या वरच्या बाबांनीच दिलेल्या आहेत. कधी पण बाहेर गेले की ते तिच्यासाठी घेऊन येतात. आणि जो तो बॉक्स मी आता साफ केला त्याच्यामध्ये तिचे टेडी वगैरे आहेत छोटे छोटे, तर ते ठेवलेत, बाकीचे बेडमध्ये ठेवले आहेत मोठेवाले. तर आता मी बघत होते कसं म्हणजे अरेंज करू शकते मी. ह्या सायकलचे जे चाकं आहेत त्याला म्हणजे सारख्या अशा पुढं पुढं येत होत्या त्या, असं वाटत होतं खाली येतील आता, मग ते थोडंसं क्रॉस करून ठेवलं मी आणि सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे ठेवून दिल्या. तर आता माझं पूर्ण हे वरती कपाट वगैरे साफ करून झालं आहे आणि अशा लावल्या आहेत मी सगळ्या वस्तू लहान मोठ्या करून. आता हे औषध मी अजून 1-2 दिवस ठेवेल आणि मग नंतर ते खाली जो फर्स्ट एड बॉक्स असतो त्याच्यामध्ये ठेवून देईन, औषधाचा बॉक्स त्याच्यामध्ये ठेवून देईल. आणि हा पेंग्विन पण गिफ्ट आलेला आहे तिला, तो तिथे ठेवला आहे. आणि ही माझी बॅग
गाडी.
जी की अनिशाच्या पप्पांनी गोव्यावरून आणली होती माझ्यासाठी. तर असं काही दिसतंय आता आणि बरं वाटतंय लांबून बघण्यासाठी सुद्धा. तर सगळी धूळ जी खाली पडली होती कपाटावरची ती पहिले मी झाडू मारते, कारण मला तो ड्रेसिंग टेबलसुद्धा आवरायचा आहे माझा आणि तोच आता मी साफ करायला घेते. माझ्याकडे काही असा वेगळा ड्रेसिंग टेबल वगैरे असं काही नाही, कपाटाला अटॅच आहे तो, त्याच्यातच मी माझं पूर्ण सामान वगैरे ठेवते. आणि हे कपाट मी याच्यासाठीच घेतलं होतं की याला ड्रेसिंग टेबल अटॅच आहे, मला दुसरा नवीन घेण्याची गरज नाही लागणार, म्हणून मी हे वालं कपाट चूज केलं होतं. आणि हे कपाट घेण्याच्या अगोदर माझ्या सगळ्या वस्तू मी अशा म्हणजे खालीच ठेवायचे बास्केटमध्ये, जी की छोटी बास्केट मी आणली होती सगळं सामान वगैरे ठेवण्यासाठी. आणि हे कपाट घेतल्याच्या नंतर मग मी आता हे याच्यामध्ये शिफ्ट केलं.
आता वरच्या शेल्फमध्ये मी सगळे पावडर वगैरे ठेवलेत अनिशाचे आणि माझे, आणि बॉडी रोल ऑन वगैरे ठेवलं आहे आणि 2-3 परफ्यूमच्या बॉटल्स आहेत तर त्या ठेवल्यात. आणि खालच्या शेल्फमध्ये नेल पेंट्स वगैरे आहेत खाली, आणि जे की माझं मॉइश्चरायझर वगैरे डेली सनस्क्रीन आहे ते खालच्या शेल्फमध्ये ठेवलं आहे. वरती सगळे अनिशाचेच आहेत जे की पावडर फॉर्ममध्ये येतात ते वरती ठेवले आहेत. आणि खालच्या याच्यामध्ये मॉइश्चरायझर वगैरे जे स्किन केअरचे प्रॉडक्ट आहेत माझे डेलीचे ते ठेवले, सनस्क्रीन वगैरे आणि टिकल्याची डब्बी वगैरे ते त्याच्यामध्ये ठेवलं आहे. आणि वरती जे दिसते बांगड्याच्या वरती पण आहे एक शेल्फ, त्याच्यामध्ये अनिशाचे बॉडी लोशन ठेवलेत आणि सिरम वगैरे ठेवलेत. मी उद्याच्या व्लॉगमध्ये पूर्ण माझं ड्रेसिंग टेबलचा व्हिडिओ दाखवेन तुम्हाला की कसं मी अरेंज केलं आहे. आता जस्ट मी साफ करते म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. तर हे झालं साफ करून. खाली पण 2 ड्रॉवर्स आहेत तर ते पण क्लीन करून घेते लगेच, कारण त्याच्यामध्ये कानातले वगैरे जे आपण ज्वेलरी घालतो तर ती सगळी ज्वेलरी याच्यामध्ये ठेवली आहे या दोन जे ड्रॉवर आहेत त्याच्यामध्ये, तर ते पण मी व्यवस्थित करते. कारण आता संक्रांत होती तर तेव्हा सगळं विस्कटलं होतं सामान, कारण लागतील तशा गोष्टी मी घेतल्या होत्या आणि परत तिथे व्यवस्थित ठेवल्या नव्हत्या, कारण घाईघाईत असं कुठं पण टाकून दिलं होतं. तर आता मी ते पूर्ण व्यवस्थित ठेवते. अनिशाचे बेल्ट वगैरे वेगळ्या साईडला ठेवते. अनिशाचे जे वस्तू आहेत गळ्यातले वगैरे किंवा बेल्ट वगैरे हेअरपिन्स ते सगळं वेगळ्या साईडला ठेवते आणि माझ्या ज्या गोष्टी आहेत ते मी वेगळ्या साईडला ठेवते. हे सगळं जे आणि आहे अनिशाचं आहे, ते तिच्या मामाने आणलं होतं तिच्यासाठी दुबईवरून का कुठून माहीत नाही, पण तो घेऊन आलेला तिच्यासाठी ह्या गोष्टी आणि त्या सगळ्या मी जपून ठेवल्यात, कारण असं पण आता तिला माहीत नाही नक्की ते काय. तर ज्या वापरायच्या त्याच वापरते, बाकीच्या सगळ्या नीट ठेवल्यात. ती थोडीशी मोठी झाल्यावर तिला सांगायला की मामाने आणलं आहे तुझ्यासाठी आठवण म्हणून मी ते ठेवून दिलं आहे नीट. आणि हा जो सेट दिसतोय तो माझ्या लग्नातला आहे, ग्रीन कलरचा, खूप हेवी आहे आणि मी तो असाच जपून ठेवला आहे, लग्नातच घातला आहे मी फक्त, त्यानंतर एकदा पण तो वेअर नाही केला. त्याच्यावर असं टिश्यू वगैरे टाकून ठेवते म्हणजे त्याची जी पॉलिश आहे ती खराब होत नाही. त्यामुळे मी प्रत्येक सेट असा प्लास्टिकचे जे त्याचे रॅपर वगैरे येतात तर त्याच्यामध्येच ठेवते, म्हणजे ती लवकर खराब होत नाही आणि त्याची पॉलिश वगैरे जात नाही. आता मी जे मोत्याच्या आहेत त्या वेगळ्या साईडला ठेवते आणि जे स्टोन वर्क वगैरे किंवा कुंदन वर्क आहेत तर ते वेगळ्या साईडला ठेवते आणि इयरिंग्स वेगळ्या साईडला ठेवते.
ही मला तिचे बेल्ट वगैरे ठेवण्यासाठी सगळे जिकडे तिला दिसतील ते घेऊन येत होती. बाहेर पण एक दोन काढले होते तर सगळे सांगत होते मला ठेव. आणि तिला हळदी कुंकवासाठी भेटलेला हा बेल्ट, तर तो बोलते त्याच्यामध्येच ठेवून दे. आणि मी चेक करत होते की गळ्यातले वगैरे सगळे व्यवस्थित ठेवून देण्यासाठी, सगळे आणि ठेवण्यासाठी काढून मी एकदा परत व्यवस्थित लावत होते. आता मी हे सगळं ठेवून देते पहिले आणि जसे ॲडजस्ट होतील तसे मी बॉक्सेस ठेवणार आहे. हा एकच बॉक्स त्याच्यामध्ये बसला आणि आता ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या मी बाजूला त्याच्यामध्ये ठेवते. हे आर्टिफिशियल गजरे वगैरे आहेत जे की लागतात कधी कधी, त्यामुळे मी एक्स्ट्राचे आणून ठेवले आहेत. मला यूज नाही झाला तरी कोणाला तरी लागतात असते. आणि मी हे खूप दिवस झाले आणले होते. आता या सेफ्टी पिन वगैरे त्या संक्रांतीच्या दिवशी मी आणून अशाच प्लास्टिकच्या बॅगमध्ये आणलेल्या आणि तशाच होत्या त्या, त्या आता मी व्यवस्थित नीट ठेवून देते त्यांना. हे अनिशाचे जे टियाराज आहेत ते आहेत. आणि या पाऊचमध्ये मी सगळं अनिशाचे जे गळ्यातले वगैरे आहेत मोत्याचे तर ते ठेवलेत. तिचं वेगळं राहील असं, म्हणजे तिचं काही गोष्टी घेण्यासाठी फक्त तो पाऊच बाहेर काढला की मग होऊन जाईल. आणि जो तो बॉक्स दिसतोय वरती त्याच्यामध्ये माझ्या सगळ्या लिपस्टिक आहेत. एवढ्याच लिपस्टिक आहेत माझ्याकडे, कारण जास्त मेकअप करण्यात येत नाही, त्यामुळे मी एक्स्ट्राचे प्रोडक्ट वगैरे घेत नाही. खूप दिवसापासून आहेत ह्या, जवळजवळ 2-3 वर्षाच्या आहेत. मी तसंच ठेवल्यात. जास्त लावणं होत नाही म्हणून लवकर संपत पण नाहीत त्या. इथं मी अनिशा मला बोलत होते की लाव, पण मी तिला लावली नाही, जस्ट ॲक्टिंग करून तिला असं सांगितलं की लावली आहे. कारण तिला एकदा जर कळलं ना की लिपस्टिक लावल्यावर कसं दिसतं तर ती सतत मला सांगेल लिपस्टिक लावायला. ही आहेत त्या अनिशाच्या क्लिप्स आणि रिंग्स वगैरे आहेत, तर ते मी ते सगळं व्यवस्थित ठेवून देते. हे जे बॉक्सेस आहेत ते नवीन फोनचे जे बॉक्स येतात तर ते आहेत आणि टाकून देता मी त्याच्यामध्ये असं त्याचा यूज केला आहे. कारण अशा पण आपल्या ज्या वस्तू आहेत त्या इकडे एकत्र इकडे तिकडे अशा गुंतागुंत होण्यापेक्षा त्या वेगवेगळ्या ठेवलेल्या बऱ्या. त्यामुळे मी त्याला हा बांगड्यांसाठी, मोत्याच्या बांगड्यांसाठी किंवा हेअर पिन्स ज्या आहेत गुलाब वगैरे तर ते ठेवण्यासाठी याचा यूज करते. म्हणजे जिथल्या तिथं गोष्टी राहतात आणि आपल्याला वेगळं असं गोष्टी ठेवण्यासाठी बॉक्स वगैरे खरेदी करण्याची काही गरज वाटत नाही, तर त्यासाठी मी हे बॉक्सेस असे यूज करते. 2-3 आहेत माझ्याकडे, मी ते अजूनही फेकून दिले नाहीत. हा माझा पहिल्या फोनचा बॉक्स आहे की 2-3 वर्ष झालं मी तो असंच ठेवला आहे.
गोष्टी जर ॲडजस्ट होत असतील तर त्याच गोष्टीसाठी नवीन काहीतरी घेण्याची किंवा उगाचच खर्च करण्याची काही गरज वाटत नाही असं मला वाटतं. त्यामुळे मग मी असे कुठेतरी ॲडजस्ट करते. जेव्हा आपल्याला खरंच गरज असते की एखाद्या ह्याला ठेवण्याची, तर तेव्हा आपण खर्च करू शकतो. पण जेव्हा गरज नसते त्या ठिकाणी खर्च थोडासा कमीत कमी केला पाहिजे. आणि पहिल्यापासून म्हणजे अशी सवय आहे की आपल्याला समजा एखाद्या गोष्टीमध्ये आपण ॲडजस्ट करू शकतो तर ती गोष्ट आपण घेतलीच पाहिजे असं नाही. तर या बॉक्समध्ये माझे जेवढे इयरिंग्स होते तेवढे मी इथे ठेवून दिले आहेत. तर मी सगळे जे कानातल्याचे जे आहेत इयरिंग्सचे जे पॉकेट्स असतात ते तसेच ठेवते आणि त्याच्यामध्ये नंतर मग ते परत आहे तसे हे करते. म्हणजे एकमेकांचा कलर वगैरे किंवा एकमेकांची पॉलिश लागून कानातले वगैरे खराब होत नाहीत आणि ते जास्त काळ टिकण्यासाठी मदत होते. तर त्यासाठी ज्या रॅपर भेटतात त्याच्यामध्ये ठेवलेले चांगलं. तर हे सगळं मी आता इथं आवरून ठेवलं आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि टाईम पण खूप गेला हे सगळं मला आवरायला आणि त्यामुळंच मी आज संडेला हे सगळं आवरायला घेतलं होतं. नंतर मग मी केसांना ऑइल लावलं कारण मला केस धुवायचे होते आणि पहिले तर मी पूर्ण साफ करून घेतलं होतं कारण अशी पण धूळ बसली असती, म्हणून मग मी ठरवलं होतं की नंतरच सगळं झाल्यावर आंघोळ करेल.
आता आवरून आले माझे. मी हेअर वॉश केला आणि जस्ट सगळे कामं वगैरे झाली. मधले जे क्लिप्स मी शूट केल्या होत्या, अचानक स्टोरेज फुल झालं आणि मधल्या ज्या क्लिप मी रेकॉर्ड केल्या होत्या त्या रेकॉर्डच झाल्या नाही. आणि आत्ता मी बघते खोलून की म्हणजे एडिट करण्यासाठी खोलला मोबाईल, तर मला एडिट करायचा होता तर ते शूटच झालं नाही. आत्ता थोडंसं मी शूट करते तर त्यासाठी. आणि आता आज माझा उपवास आहे, आज रविवार आहे. ह्या संक्रांतीच्या महिन्यामधले जेवढे पण रविवार येतात तेवढे पण उपवास करतात रविवारचे आमच्याकडे. तर मला आता खूप जास्त भूक लागली. मी आता जाते बाहेर आणि भाजी घेऊन येते.
इथं मी सगळ्या भाज्या घेऊन आले, मला जे जे हे लागत होतं. तर आता ना डोसा बनवायचा, तर त्यासाठी इथं वरईचे जे असतात तांदूळ तर ते घेऊन आले आणि बटाटे वगैरे त्याला लागणार म्हणून ते पण घेऊन आले लगेच. आणि संत्र्या पण भेटल्या मला चांगल्या, तर त्या पण आणल्या कारण अनिशाला खूप जास्त आवडतात.
तर सगळ्या भाज्या मी इथं वॉश करते आणि मग नंतर सगळ्या व्यवस्थित ठेवून देते. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, subscribe नक्की करा. Thank you for watching. Bye.